कोपरगाव तालुक्यातील धोत्रे गावात महंत रामगिरीजी महाराज यांच्या समर्थनार्थ तसेच गोरक्षक मयूर विधाते यांच्या घरावर झालेल्या हल्ल्याच्या तसेच बांगलादेशामध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू जनआक्रोश मोर्चाचे तसेच विठू माऊली मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी धोत्रे गावासह कानेगाववारी, ओगदी, करंजी, तळेगाव मळे, बोलकी, अंचलगाव, शिंगणापूर, दहेगाव, संवत्सर आदी ग्रामस्थांकडून बंद पाळण्यात आला होता. या जनआक्रोश मोर्चात विठूमाऊली मेळाव्याप्रसंगी हरिभक्त परायण संग्रामबापू भंडारे महाराज, हिंदू धर्मरक्षक सागर बेग, हर्षा ठाकूर, एकलव्य संघटना प्रदेशाध्यक्ष योगेश सूर्यवंशी यांच्यासह सरपंच, ग्रामस्थ, सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित झाला होता. यावेळी भर पावसात या विठूमाऊली मेळाव्यात हिंदू जनसमुदाय सहभागी झाला होता. या प्रसंगी जोरदार घोषणाबाजी करत उपस्थितांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
रामगिरी महाराज तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। रामगिरी महाराज तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हर हर महादेव, हर हर महादेव। छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम।
कुठं कुठं महाराजांचे सरतन से जुदा असे आपल्या गुरूंविषयी बोलल्या गेलं आणि आपण त्याकरिता आपण एकत्र इथं झालो आहोत. जे आपल्याला कोपरगाव तालुक्याचे गोरक्षक आहे त्यांच्यावरती जो प्राणघात हल्ला झाला त्यांच्या करिता आपण इथं जमलो आहोत. जे बांगलादेशमध्ये अत्याचार हिंदूंवरती करत आहेत ते अत्याचारचा निषेध म्हणून आपण इथं जमलो आहोत.
म्हणजे तिथलं दैवत आहे ते शेख हसीनाचा बाप. आणि ही शेख हसीना मागच्या सहा महिन्यांपूर्वी तिनं प्रचंड बहुमतानं तिचं सरकार उभं केलंय तिथं, म्हणजे लोकमत तिच्या बाजूने आहे. पण वारंवार हीच बाई जी लोकशाहीचा आदर करते अशीच बाई पंतप्रधान जर होत राहिली तर धर्माचं काय होईल? या भूमिकेतून काही जिहादी प्रवृत्तीचे लोक तिथं आंदोलनाला तयार झाले आणि ते आंदोलक इतके आक्रमक झाले, इतके आक्रमक झाले. आणि दुर्दैव मी तुम्हाला सांगतो, तिथलं जे पोलीस प्रशासन आहे, तिथलं जे देशाचं सैन्य आहे, त्या सैन्यानं, तिथल्या पोलीस प्रशासनानं सरकारच्या बाजूने उभं राहायला पाहिजे का आंदोलकांच्या बाजूने उभं राहायला पाहिजे?
जर लोकशाही टिकवायची असेल तर तिथल्या प्रशासनानं सरकारच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. पण प्रशासनच फितूर झालं. आता प्रशासनात कोण आहे मी सांगायची गरज नाही.
कोपरगाव तालुक्यामध्ये मोठ्या संख्येने सर्वात पहिले वैजापूर मधली जमे ते जिहादी जमले, तिकून त्यांनी मेसेज व्हायरल केला आणि येवल्यात जमले, येवल्याचं झालं, नाशिकमध्ये जमले, नाशिक झालं, कोपरगावमध्ये जमले, राहत्यामध्ये जमले, श्रीरामपूरमध्ये जमले, अनेक ठिकाणी निवेदन दिले. पण पहिला गुन्हा महाराजांवर वैजापूरमध्ये तालुक वैजापूर तालुक्यामध्ये दाखल झाला, दुसरा गुन्हा राहत्यामध्ये दाखल झाला. इथं जमले होते, पण मी कोपरगाव पोलिसांचं आभार मानन, त्यांनी महाराजांवर गुन्हा दाखल करून घेतला नाही.
सैन्यात अहो ते सगळेच फितूर झाले आणि त्या शेख हसीनाच्या सरकारच्या मागे न उभं राहता आंदोलकांच्या मागे उभं राहिले आणि म्हटले तुम्ही नडा, आम्ही आहे. काय अराजक माजल देशात, काय होईल त्या देशाची परिस्थिती जेव्हा सैन्याने अशा प्रकारच्या सूचना द्याव्या, प्रशासनानं अशा प्रकारच्या सूचना द्याव्या. मी व्हिडिओ आले माझ्याकडं, सैन्यातले जवान अल्लाहू अकबरचे नारे देत आहे बांगलादेशमध्ये, असे व्हिडिओ आले आपल्यापर्यंत. आणि अराजक इतकं माजलं, मॉल फोडले, दुकानं फोडली, मंदिरं जाळली आणि सगळ्यात नीच पातळी जी गाठली, वीस आणि पंचवीस वर्षाच्या पोरींवर तीस तीस लोकांनी बलात्कार करावे, याच्यापेक्षा समाजाची मानसिकता काय ढासळावी दुसरी.
आणि आपले कीर्तनकार महाराजांनी त्या दिवशी कोपरगाव पोलीस स्टेशन समोर कीर्तन करून त्या हरामखोर मिटकरीवर पण गुन्हा दाखल केला. म्हणजे हिंदूंमध्ये अशी काही अवलादी आहे, हिंदूंमध्ये असे काही अवलादी आहे, म्हणजे जर त्यांनी दुसरी तिसरी त्याची पिढी जर सर्च केली तर कोणतरी मोगल त्याच्या घरी येऊन थांबून गेला असेल. आणि अशा अवलादी जम जन्म घेऊन आपल्या महाराजांवर टीका करतात. म्हणजे आपण तर शपथ घेतली पाहिजे, असे हिंदूंमधले जे हरामखोर आहेत ना, ज्या पक्षात असतील, कुठलाही पक्ष असू, कुठलाही पक्ष असू, त्या पक्षासोबत उभं राहायचं नाही. नोटाला मतदान द्यायचं, पण ह्या हरामखोरांना मतदान द्यायचं नाही. आता आपण सर्वांनी तुमच्या गावातले जे सरपंच आहे, म्हणजे महार आपल्या कोपरगावमध्ये मोठ्या संख्येने मुसलमान राहतात. अनेक गावातले मी सरपंच पाहिले, दोन दोन मत मतासाठी लाचार झालेले, दोन दोन चार चार मतासाठी.
मग तुमच्या सरपंचासाठी पहिले टाळ्या वाजवा का मोठ्या संख्येने मतदान असून सुद्धा तुमच्या हिंदूंच्या बाजूनी ते उभे राहिले. आणि आपण पण शपथ घेतली पाहिजे, जो आपला हिंदुत्ववादी माणूस आहे त्याला कधीही पडून द्यायचं नाही. जिथं जिथं हे सेक्युलर भडवे आहे आणि आपली बाजू मांडत नाही, काही असू, नातेवाईक का असाना, आपला भाऊ का असाना, त्याला मतदान करायचं नाही. जोपर्यंत आपण जोपर्यंत आपण अशी परिस्थिती तयार करणार नाही, या आपल्यातले गांडू सुधारणार नाही. आज दोन वर्षापासून आम्ही अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी सभा घेतल्या, बैठकी घेतले, तिथं सर्वांना सांगितलं, आव्हान केलं का दहा बारा वर्षापासून जे मुसलमान आपल्या पहिले त्यांची राहण्याची जी सवय होती, हिंदूंमध्ये बसायचे, उठायचे, मंदिरात आपला काही भंडारा असला तर यायचे जायचे, पण ते अचानकपणे ती सगळी परिस्थिती बदललेली आपण सर्व बघत असाल. याचं कारण आहे बांगलादेशचे मुसलमान अनेक आपल्या गावांमध्ये, शहरांमध्ये तुम्ही जर बघत असाल, अचानकपणे एखादा वार ठरत राहतो, गुरुवार असेल, बुधवार असेल, एक टोळकाचा टोळका येतो आणि मस्जिदीमध्ये जातो. सर्वचे सर्व बांगलादेशी आहे. तिथं मौलाना जे मौलाना येतात ते आपल्या भारतातलं एकही नाहीये. त्यासाठी आपण सर्वांनी गावकऱ्यांनी ठराव मांडायचा, इथं जे मुसलमान राहत आहे, ज्यांचे घर हे सातबारे आहे, आम्हाला त्यांच्याशी घेणं देणं नाही, पण बाहेरचा कुठलाही बांगलादेशी आमच्या गावात येऊन देणार नाही. फक्त आपण मोर्चापुरतं टाळ्या वाजून निघून जायचं आणि विसरून जायचं होता कामा नाही. सरपंचाच्या मागं लागायचं, निवेदन पोलीस स्टेशनला द्यायचं. एकही बाहेरचा माणूस आला तर त्याला चोप दिल्याशिवाय आम्ही बाहेर जाऊन देणार नाही.
जसं आत्ता दादा बोलले की कोणीतरी आहे की ज्यांनी रामगिरी महाराजांवरती हिंदू असून हिंदुत्वाचा विरोध केला, त्याला एकच सांगायचंय की जाऊन डी एन ए टेस्ट करून ये.
कारण हिंदू असून हिंदुत्वाचा विरोध करता तर फक्त राजकारणासाठी का हो? राजकारणासाठी तुम्ही जर आमच्या साधू संतांवरती गालबोट लावता, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा असं भडकाऊ भाषण तुम्ही देता, तर यांना डीएनए टेस्ट करायची गरज आहे, असली बाप शोधायची गरज आहे. आज मोर्चा, संग्राम बापू आज मोर्चा मोर्चामध्ये होते ना, मी असं वाटलंच नाही की मी मोर्चामध्ये आहे. असं वाटत होतं की पायी दिंडी निघालेली आहे विठ्ठलाला भेटायला. आपले रामगिरी महाराज ज्यांनी वक्तव्य केलंय, मी त्यांचं समर्थन करते हिंदू म्हणून, कट्टर हिंदू म्हणून ही बहीण त्यांच्या समर्थनामध्ये उभी राहील आणि माझ्यासोबत तुम्ही उभे राहणार ही मला आशा नाहीये. माझा ठाम निर्णय आहे की तुम्ही माझ्या सोबतच राहणार. यूं ही नहीं मिली भारत देश को आजादी हिंदुओं, यूं ही नहीं मिली भारत देश को आजादी, रक्त से शब्द सजाए हैं, रक्त से सब शब्द सजाए हैं. अरे धड़ लड़ते रहे, धड़ लड़ते रहे, सर कटते रहे, तब जाकर कट्टर हिंदू हम कहलाए हैं, कट्टर हिंदू हम कहलाए हैं. जसं दादांनी सांगितलं की इथे एक प्रकरण झालं की त्यानं काहीतरी स्टोरी ठेवली होती, सर तन से जुदा, याद रखना हिंदुओं. आणि सगळ्यांनी कान खोलून ऐकायचं, हिंदू जोपर्यंत आहे तोपर्यंत संविधान सुरक्षित आहे आणि ज्या दिवशी हिंदू संपेल त्या दिवशी शरिया लागू होईल, ही गोष्ट लक्षात ठेवा. हे जय भीम जय भीम सोडा आणि जय भीम आणि जय हिंदू बोला. आणि रामगिरी महाराजांवरती जे गुन्हे, खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत, आम्ही काय पाकिस्तानमध्ये राहत नाही. ही भूमी संतांची भूमी आहे, ही भूमी प्रभू श्री रामाची भूमी आहे. इथं कोणी अकबर बाबर ह्याचं अस्तित्व नाहीये आणि ज्याला अकबर बाबर यांच्यावर एवढं प्रेम उमटतं त्यांनी पाकिस्तानमध्ये जाऊन राहावं. हिंदुस्तान में इनके लिए कोई जगह नहीं है. हिंदुस्तान, और याद रखना, याद रखना, इन्हें लगता होगा कि हम हिंदू एक नहीं होते. आज जो ये हे भगवा वादळ आहे ना, ह्यांनी सिद्ध केलंय की आम्ही हिंदू एकत्र येणार आणि ह्यांना प्रत्युत्तर देऊन ह्यांच्या घरात घुसणार.
ह्यांच्या घरात घुसणार. जशास तसे उत्तर द्यायला शिका, जशास तसे उत्तर द्यायला शिका. दादा बोलले ना, दीडशे दोनशे जमा झाले. जब जब स्त्री के चरित्र पे वार हुआ है तब तक महाभारत युद्ध हुआ है. और आज हम लोग क्या करते हैं? हम लोग आज मेणबत्तियां लेके घूमते हैं. अरे सीता माता को जब अपहरण हुआ था तो हनुमान जी ने लंका दहन किया था, तो हम मोमबत्तियां क्यों जलाए? हम बलात्कारी का घर जलाएंगे, ऐसी हम हिंदू की औलाद है. पावसाचा जोर येत आहे, पावसानं पण साक्षात दर्शन दिलेलं आहे. जय श्रीराम. आणि जे आपल्या बांगलादेशमध्ये हिंदूंवरती झालेले अत्याचार, आपले दोन हजार पूर्वीचे मंदिरं तोडण्यात आली, सगळे सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होत आहेत. हिंदूंनो, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि हे फक्त स्टोऱ्या आणि स्टेटस पुरतं सीमित हिंदू राहू नका. आज आपल्या काळाची गरज आहे हिंदूला जागरूक व्हायची. आज आपल्या देवळातले देव आमचे पुजारी असे चोरून लपून नेत होते बांगलादेशमध्ये. ही परिस्थिती तुम्हाला जर भारताचा बांगलादेश करायचा नसेल तर ह्या प्रत्युत्तर द्यायला शिका तुम्ही.